नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. मार्केटमधून भेसळयुक्त महागाची मिठाई आणण्यापेक्षा घरीच कमी खर्चामध्ये ब्रेडपासून आज आपण मिठाई बनवणार आहोत. ही मिठाई पटकन तयार होती, बनवायला खूप सोपी आहे. विशेष म्हणजे ही मिठाई बनवायला आपल्याला गॅस पेटवायची अजिबात गरज पडत नाही. विदाऊट गॅस ही रेसिपी आहे. चला मग पटकन ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी आधी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप साखर आणि 3-4 वेलदोडे साल काढून चांगले बारीक दळून घ्यायचे. साखर चांगली बारीकच दळायची. हवं तर तुम्ही ही बारीक दळलेली साखर चाळून घेतली तरी चालेल. तर ही साखर मी एकदम बारीक दळलेली आहे म्हणून मी चाळून घेतली नाही, अशीच मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. तर आज आपण ब्रेडपासून मिठाई बनवते, त्यासाठी 7-8 ब्रेड घेतले आहेत. शक्यतो व्हाईट ब्रेड घ्या आणि ब्रेड चांगला ताजा असायला पाहिजे, शिळा ब्रेड घेऊ नका. तर आधी ह्या ब्रेडच्या आपल्याला कडा कापून घ्यायच्या आहेत. हा जो ब्राऊन कलर आहे ना, त्यामुळे आपली मिठाई पांढरी शुभ्र दिसणार नाही, म्हणून हे कट करून घ्यायचं. तर सर्वात पहिली जी स्लाइस असते ना ब्रेडच्या पॅकेटमध्ये, ती आपल्याला घ्यायची नाहीये. तर असंच सर्व ब्रेडच्या आपल्याला कडा कापून घ्यायच्या आहेत. ब्रेडच्या कडा कापून झाल्यानंतर त्याचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आपल्याला याचे ब्रेड क्रम्स बनवायचे आहेत, त्यासाठी हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं. तर बघा, अशी ब्रेडची छान रवाळ पावडर तयार झाली आहे. आपण ज्या भांड्यामध्ये दळलेली साखर काढली होती त्यामध्येच हा ब्रेडचा चुरा काढून घ्यायचा. आता त्यानंतर ब्रेडचा चुरा आणि साखर चांगली मिक्स करायची. आता साखर आणि ब्रेडचा चुरा चांगला मिक्स झाल्यानंतर यामध्ये 1 कप मिल्क पावडर घालायची. यामुळे काय होतं, मिठाईला खव्याचा स्वाद येतो. तर आता त्यानंतर 1 कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं. हे इझिली तुम्हाला किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. त्यानंतर इथं मी दुधावरची साय घेतली आहे 3-4 चमचे. माझ्याकडे एवढीच साय होती त्यामुळे मी एवढीच घेतली, पण तुम्ही अजून यापेक्षा 2-3 चमचे जास्त घालू शकता. आणि हो, दुधावरची साय नसेल तर तुम्ही नुसतं दूध घातलं तरी चालेल. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. सायमुळं काय होतं, याला जरा क्रीमी टेक्स्चर येतं आणि ही सर्व गोष्टी चांगल्या मिळून येतात. तर हे पहा, मी असा हा डो बनवून घेतला. इतपतच हे घट्ट ठेवायचं, यापेक्षा जास्त पातळ करू नका. त्यानंतर मिठाई सेट करण्यासाठी मी हा बर्फी ट्रे घेतलेला आहे. यामध्ये मी बटर पेपर लावून ठेवलेला आहे. याला जरा तूप लावून घेऊया. असा चौकोनी ट्रे नसेल तर तुम्ही मुलांचा टिफिन बॉक्स सुद्धा घेऊ शकता किंवा ताटामध्ये सुद्धा तुम्ही हे सेट करायला ठेवू शकता. आता तुपाने ग्रीसिंग केल्यानंतर हे मिश्रण यामध्ये एकसारखं पसरून घ्यायचं. स्पॅच्युलाने किंवा वाटीने वरचा भाग एकसारखा करून घ्यायचा. सणासुदीच्या वेळी मार्केटमध्ये मिठाईची खूप मागणी असते. अशा वेळी यामध्ये भेसळ असण्याची खूप शक्यता असते. शिवाय ही मिठाई खूप महाग सुद्धा असते. त्यामुळे असं घरच्या घरी कमी खर्चामध्ये आपण मिठाई बनवू शकतो. तर वरचा भाग चांगला प्लेन झालेला आहे. आता काय करायचं, हा ट्रे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी 1 तासाभरासाठी ठेवून द्यायचा, म्हणजे मग याच्या वड्या छान कापता येतील. तासाभरानंतर फ्रीजमधून हा ट्रे बाहेर काढून घेतलेला आहे. पाहू शकता किती छान सेट झालेला आहे. तर आता काय करायचं, याला आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचंय. त्यासाठी आधी आपल्याला याच्या कडा मोकळ्या करून घ्याव्या लागतील.
कडा मोकळा केल्यानंतर प्लेटमध्ये असं पालथं करून हे काढून घ्यायचं. तर बघा इझिली निघाले. आता बटर पेपर काढून घेऊया. आता त्यानंतर याला आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. सगळ्या वड्या एकसारख्या दिसाव्यात म्हणून आधी याला मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर असं पट्टी किंवा स्पॅच्युला ठेवून हे कट करून घ्यायचं. वाकडं तिकडे जाऊ नये एवढाच उद्देश आहे. गंमत सांगते, वड्या कट झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे चांदीचा वर्क आहे. मी बऱ्याच दिवसापूर्वी आणून ठेवला होता. आता सणसूद आहे म्हटल्यावर थोडंसं डेकोरेशन तर केलंच पाहिजे नाही का. तर थोडंसं ड्रायफ्रुट्स वरून कट करून घालूयात. बघा दिसती की नाही बाहेरून विकत आणल्यासारखी ही मिठाई. खायलाही खूप छान लागते ही मिठाई, तर नक्की करून पहा.